नमस्कार, Mumbai Tak मध्ये स्वागत. मी Omkar Wable. आता कुठे उभा आहे तर पुण्यातल्या नवले ब्रिजच्या जवळपास उभा आहे मी. आता जो रस्ता NH4 आपण ज्याला म्हणतो, जो बेंगलोरवरून मुंबईला जातो, त्या हायवेवरती अपघात झाला. तर अपघात झाला इथपर्यंत नाही, नवले ब्रिजवरती वर्षानुवर्ष हे सगळे अपघात होत आले. आज झाले काय तुम्ही सगळ्यात आधी बघा, हा ट्रक ज्याचा ब्रेक फेल झाला, ब्रेक फेल झाला तो मुंबईच्या दिशेने ट्रक निघाला होता, त्याचा ब्रेक फेल झाला आणि ब्रेक फेल झाल्यानंतर काय झालं त्या ट्रकमध्ये, तर तो वेगवेगळ्या वाहनांना पुढे धडकत गेला. आता धडकत गेल्यानंतर फक्त इतकंच नाही झालं, तर मध्ये ज्या ज्या गोष्टी आल्या त्या सगळ्या गेल्या. मग पुढे आणखी 2 ट्रक उभे होते, त्याच्या मागे आणखी एक बस होती ज्याच्यामध्ये 2 गाड्या परत चेंबल्या. आणि त्यानंतर काय झालंय ते इथे तुम्हाला तर खाली दिसेल. आता मृतदेह काढायचं काम तर सगळं सुरू आहे, पण इकडे बघा हा पूर्ण चेंदामेंदा असं पूर्ण ट्रकचा झालाय. इथून पुढे आणखी गेलं की तुम्हाला आणखी वेगवेगळ्या गोष्टी दिसतील. ते काय तर आता क्रेन्स लावल्या तिथं वरती, आणि या क्रेन मार्फत अग्निशमन दलाची सगळी मंडळी पोहोचली आहे, जी इथे आता रेस्क्यू करायचं काम सुरू आहे. कारमध्ये काही मिळतंय की नाही हे आता ते बघण्याचा प्रयत्न करतायत, कारण ही कार पूर्ण जळालेली होती, जी कचाट्यात सापडली, ज्याच्यामध्ये काही लोक सापडले. सगळ्यात वाईट यातली घटना काय मी तुम्हाला सांगतो ती अशी आहे की जो ट्रक धडकला त्या ट्रक मधले ड्रायव्हर आणि क्लीनर अशा दोन्हीही ज्या व्यक्ती होत्या त्या दोन्ही व्यक्ती जागीच जळाल्या. म्हणजे त्यांना बाहेर पडता आलं नाही, त्यांचे दोघांचे मृतदेह जागेवरती होते आणि ते जळून गेले. आता इथे बघा समोर हे स्ट्रेचर आणलंय, स्ट्रेचर आणलंय कारण आता हे मृतदेह एक काढायचं काम सुरू आहे. जवळपास 2 तास झाले या घटनेला, 2 तास होऊन गेल्यानंतर सुद्धा अजून सगळे मृतदेह मिळालेले नाहीत. आता कॅज्युअलिटी आकडा याच्यामध्ये आहे 8, म्हणजे काय तर 8 जणांचा मृत्यू झाला हे कन्फर्म झालं. या गाडीमध्ये जवळपास 3 ते 4 लोक बसली होती, ज्यांचा चेंदामेंदा झाला, त्यांना बाहेर निघता नाही आलं. त्यानंतर त्यांचा सुद्धा म्हणजे मृतदेह जागीच पूर्ण जळून गेलेला आहे. आणि इतकं नाही फक्त तर ज्यांना बाहेर निघता आलं नाही त्या सगळ्यांचं म्हणजे त्यांची बॉडी आहे तशीच जागेवरती माणसं गाडी आणि अडकल्यानंतर ही सगळं प्रकार घडलेला आहे. बरं, त्या ह्या सगळ्या घटना घडतायत का असं नाही. तुम्ही नवले पुलावरती गेल्या 10 वर्षात तुम्ही वेगवेगळे प्रसंग काढले तरी तुम्हाला कळेल की कशा पद्धतीने इथे अपघात होत होते. पूर्ण एक झिगझॅग रस्ता आहे. तुम्ही कात्रजच्या पुलापासून समोर आला की त्याच्यावरती येतो नॅशनल हायवे असल्यामुळे त्याच्यावरती स्पीड ब्रेकर थेट बसवता येत नाही, पण वाहनांचा वेग नियंत्रणात राहावा याच्यासाठी काही तरतुदी नियोजन तिथे करण्यात आलेलं आहे. पण तरी सुद्धा बोर्ड लावले असतील, तिथे त्यांचं स्पीडोमीटर लावले असेल की तुमचा स्पीड किती आहे, हा वेग तिथे काउंट केला जातो, असं सगळं असताना सुद्धा काय झालं, तर हे सगळं असताना सुद्धा अपघात मात्र काय नवले पुलावरचे आज अजूनही थांबलेले नाहीयेत. ट्रॅफिक इथपर्यंत ठीक आहे, पण आज 8 माणसं गेली, त्यातली 6 जण अक्षरशः जळून खाक झाली. म्हणजे त्यांच्या थेट ज्याला आपण स्केलेटन म्हणतो या बॉडीमधले, ते थेट तिथे सगळे दिसत आहेत आणि त्यांना काढायचं काम आता हे जे सगळे फायर ब्रिगेडची मंडळी, ही सगळी मंडळी करतायत. त्या ज्या ठिकाणी तुम्ही बघाल की अपघातामध्ये बऱ्याचदा मृतदेह असतात. यावेळी काय, यावेळी जळालेले पूर्ण बर्न्ट ज्याला आपण म्हणतो असे जळालेले मृतदेह वेगवेगळ्या ठिकाणी आहेत. आता ही सगळी टीम दाखल झाली इथे, जे त्यांना काढण्याचं काम करणार आहेत, कारण मृतदेह तर जळाल्याचं सगळं दिसतंय. ते आल्यानंतर या गोष्टी आणखी क्लिअर होतील, आयडेंटिफाय होतील, कारण बॉडी इतक्या जळाल्यात की कळतच नाही एक्झॅक्टली की हे कोण आहेत व्यक्ती, त्यांची ओळख पटतच नाही. ते झाल्यानंतर आणखी काही गोष्टी क्लिअर होतील. स्ट्रेचर सगळे आणलेले तुम्हाला दिसतील. फक्त इतकंच नाही तर अपघात झाल्यानंतर एखादा बॉडी पार्ट एखादा तुटतो किंवा वेगळ्या ठिकाणी पडतो जेव्हा सिव्हिअर अपघात असेल. आज ज्यावेळी हे 2 ट्रक एकमेकांसमोर आले, म्हणजे मागचा ट्रक स्पीडमध्ये धडकत गेला, त्यानंतर आग लागली आणि आगीमध्ये जी माणसं गाडीमध्ये अडकली, ती गाडीमध्ये अडकलेली माणसं त्याच ठिकाणी जळाली. म्हणजे त्यांना मूव्ह व्हायला सुद्धा परत वेळ नाही मिळाला, त्यांना हलायला तिथे जागा नाही मिळाली आणि त्यामुळे आता जळालेले जे अक्षरशः मृतदेह आहेत सगळे, ते मृतदेह आता इथून काढण्याचे काम सगळे अग्निशमन दलाने सुरू केलं. स्ट्रेचर्स आता मूव्ह होतील आणि त्यानुसार हे सगळे मृतदेह सुद्धा मूव्ह करण्यात येतील. अजून आयडेंटिटी पटली आहे का, त्याचं उत्तर आहे नाही. असं एक स्ट्रेचर गेल्यानंतर परत पुढचे रेडी केलं जात आहे. अजूनही हा सगळा मलबा काढायचं काम सुरू आहे. वेगवेगळ्या क्रेन्स इथे आणल्या आहेत, ज्या क्रेन्स हलतायत आणि त्यातून हा संपूर्ण आता मलबा काढायचं काम सुरू आहे. सगळ्यात आधी जे डेड बॉडीज आहेत त्या डेड बॉडी इथून रिकव्हर होत आहेत आणि त्यानंतर त्यांचं आयडेंटिफिकेशन होईल, ते कुठले होते, ते नक्की कोण लोक होते, या सगळ्याच्या गोष्टी क्लिअर होतील. आणि आयडेंटिफिकेशन पटल्यानंतर, कारण काय म्हणजे सगळ्यात या आजच्या अपघातातलं दुर्दैव असं आहे की एरवी अपघात झाल्यानंतर मृतदेह कुटुंबियांच्या हवाला केला जातो, केला जातो, तो दिला जातो. पण आज हे मृतदेह इथेच जळाले. आता गाडीतून एक छोटस लहान मुलीला काढण्यात आलंय, जी जवळपास एक 6 ते 7 वर्षापर्यंत असेल असं दिसतंय. तिचा मृतदेह तिकडे घेऊन जाण्यात आलाय. दुर्दैव असं आहे की काही गोष्टी ऑन स्क्रीन दाखवता येत नाहीयेत, पण इतकी भीषण परिस्थिती आता इथे आहे. एक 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 बॉडी इथून रिकव्हर केल्या जात आहेत. ज्या वेगाने हा ट्रक इथं पूर्ण आला आणि तो ज्या सतत गाड्यांना धडकत गेला, त्यातून ही पूर्ण एक चेन ऑफ सिक्वेन्स आता सगळ्या समोर आला आणि त्या चेन ऑफ सिक्वेन्स नंतर हे सगळं एक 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 काय घडलंय आपल्याला दिसतंय. या आधी या ब्रिजवरती अपघात झालेले होते. उंची किती कमी असते, सलग 35 ते 40 धडकल्या होत्या आणि झालं होतं. त्यानंतर आज जिवंत माणसे कार नंतर एखाद्या गाडीला आग लागल्यानंतर माणसं थेट थेट जळली गेली. तुम्ही होता एक्झॅक्टली, काय झालं नक्की, काय झालं?
माझं नाव लोकू गोळे.
हा
ज्यावेळेस मी तिथं चहा पिण्यासाठी बाहेर आलो, चहा पित असताना तिथून एक ट्रक भरधाव वेगाने आला.
हा हा हा.
भरधाव वेगाने आला. बऱ्याचशा गाड्यांना मला आवाज आला, प्रत्येक गाड्यांना मला अंदाज आला की बाबा इथं काहीतरी घडलं. ही गोष्ट घडत असताना तो गाडीला ठोकत ठोकत पुढे आला. नंतर थोड्या एका गाडीला ठोकल्यामुळे स्पीड कमी झालं, परंतु मागून एक येऊन गाडी त्याला पुन्हा ठोकली, त्याला पुन्हा स्पीड भेटलं आणि त्याच्या समोर स्पीड भेटला. समोर एक गाडी होती, त्या गाडीला घेऊन तो पुन्हा फोर व्हीलर
हे लाईट ठेव नाही, लाईट राहू दे.
पडलेले व्यक्ती, तर त्या गाडीला तो घेऊन पुन्हा पुढे आला. त्या गाडीला पुढे आणि ते पुढे येऊन त्या गाडीला त्यांनी पुन्हा त्या गाडीला पुढच्या गाडीला तो ठोकला. त्या दोघांच्या मध्ये ती गाडी अडकली. ती गाडी अडकली आणि त्याच्यामध्ये गाडीला पेट लागला. आग लागल्यामुळं त्यांनी लागलो, पळत आलो तिथे. तर आग लागल्यामुळं त्या गाडीच्या माणूस साधारणतः
पण एक महत्वाचं विचारायचं आहे एक्झॅक्टली. हा
त्याच्या तोंडातून आवाज मी हा ऐकल्यासारखं झालं की मला वाचवा वाचवा वाचवा, परंतु म्हणजे एवढं वाईट वाटत काय
म्हणजे तो कारमधील व्यक्ती होता ज्याने तुम्हाला आवाज वाचवा वाचवा
हा
हा वाचवा वाचवा तो व्यक्ती होता. ते पाहून मला असं माझं अंग पूर्ण थरथर झालं.
साधारण कारमध्ये किती व्यक्ती होती?
4 ते 5 लोक असावे. म्हणजे ते पूर्ण चेंदामेंदा झालं, कळालं तेवढ्या स्पीड मध्ये होतं.
हा.
मी तिकडे होतो, तिथून पळत इकडे आलो आणि रस्त्याच्या बाजूलाच उभा होतो.
तू रस्त्याच्या बाजूला उभा होता, कुठे होता? पलीकडे उभा होता. हा,
काय झालं मला सांगा. साधारणतः 18 ते 20 वाहने मी पाहिलेले
सरळ बघ समोर, इथे कॅमेऱ्यात बघ, इथे कॅमेऱ्यात बघ, इथे काय
ते 20 वाहनांना त्यांनी ठोकलेलं होतं. साधारणतः.
हे सगळे प्रत्यक्षदर्शी या सगळ्या गोष्टी इथे होत्या. सगळ्यात बघितला त्यांचं, त्यांनी काय झालं काय नाही सांगितलं. तो स्वतः इथे उपस्थित होता, ज्याने आता ही सगळी घटना त्याला सांगितली. अजूनही काय सुरू होते तर जळालेले जे मृतदेह आहेत ते जळालेले मृतदेह काढण्याचं काम सुरू आहे. हे म्हणजे या आधी अपघात कव्हर केले, पण इतकं छिन्न विच्छिन्न कधी काहीतरी झालंय असं कधीच समोर आलेलं नव्हतं. पहिल्यांदा असं दिसतं की अशा पद्धतीचा अपघात पुण्यात घडलाय.
एकाच वेळी जवळपास 8 जण, आणि ते पण ते बर्न आहेत, म्हणजे ते पूर्ण जळाले. हे समोर तुम्हाला टॉवेल टाकलेला आता दिसत असेल तर तो टॉवेल या ट्रकमध्ये जी ड्रायव्हिंग सीटवर बसलेली व्यक्ती होती तिचा मृतदेह आहे, तो मृतदेह आता म्हणजे आणखी त्याच्यावरती अंत्यविधी होण्याच्याही तो किंवा अंत्यविधीचा सोपस्कार होण्याच्याही तो परिस्थितीत नाही, इतका तो एकाच जागी बंद झालाय. ट्रक जसा धडकला तशा दोन गोष्टी झाल्या. एक म्हणजे मधलं व्हेकल होतं ते 2 ट्रक मध्ये दाबलं गेलं आणि त्या ट्रकमध्ये मी तुम्हाला आता दाखवलं की त्यात लोक कशी अडकली. आणि दुसरं असं झालं की ड्रायव्हर आणि क्लीनर हे दोघंही बाजूबाजूला बसलेले असलेले, अर्थातच ते दोघं सुद्धा असं क्लिअर दिसलं की ते दोघं सुद्धा जागेवर, त्यांना म्हणजे बाहेर निघायलाच कोणाला वेळ नाही मिळाला. त्यातून ट्रकने पेट घेतला, समोरची गाडी पण पेटली आणि पेटल्यामुळे ही गोष्ट क्लिअर झाली की ते मृतदेह जागच्या जागी जळाले की त्या लोकांना बाहेरही तिथून निघता नाही आलं. आणि या दुर्दैव म्हणावं लागलं सगळ्यामध्ये की रेस्क्यू एरवी ऍक्सिडेंट झाल्यानंतर पटापट लोक येतात, पण आग लागल्यामुळे जवळची माणसं कोणी पोहोचली नाहीत. जी माणसं होती ती अक्षरशः फक्त दर्शक राहिले, कारण आग लागल्यामुळे थेट कुणीही वाचवायला लगेच गेलं नाही. एरवी आपण बघतो की अपघात झाल्यानंतर बऱ्याचदा असं असतं की आजूबाजूची लोक तो वाचवायला येतात किंवा त्या व्यक्तीला उचलून येतात, पण यंदा असं झालं की गाडीने पेट घेतला, गाडीनंतर लगेच ट्रकचा पुढचा भाग होता त्या ट्रकने पण पेट घेतला आणि पेट घेतल्यामुळे असं झालं की जी बाकीची सगळी गर्दी होती ही लोक इथे फक्त दर्शक म्हणून अक्षरशः उभं राहायला लागलं त्यांना, कारण फायर ब्रिगेड येईपर्यंत म्हणजे आग जोपर्यंत विझत नाही तोपर्यंत मात्र असं झालं की कोणालाही इथं मदत पोहोचवता आली नाही. आता परत एकदा काय सुरू इथे, तर पुढची जी गाडी, ज्या गाडीमधून आता अगदी 6 ते 7 वर्षांची मूल बाहेर काढण्यात आलं, त्याच्या ड्रायव्हिंग सीटवर जी व्यक्ती बसलेली होती ते एजेड दिसत आहेत, त्यांचा मृतदेह आता बाहेर काढायचं काम सुरू आहे. तो मृतदेह खालच्या बाजूला म्हणजे तो कंप्रेस झालेला होता, खालच्या बाजूला गेला, त्यामुळे तो पूर्णतः तो जळाला नाही, पण बाकीच्या बॉडी पूर्ण जळालेल्या सगळ्या यामध्ये अगदी क्लिअर दिसत होत्या. म्हणजे आयडेंटिफिकेशन या मृतदेहांचं करणं सुद्धा आताच्या घडीला इतकं अवघड आहे की पूर्णतः त्यांचं शरीर जळालंय. अक्षरशः ज्याला आपण म्हणतो की तुमचं स्केलेटन म्हणजे सांगाडा शरीराचा असतो, तो सांगाडा आता सगळ्यात लोकांचं दिसत आहे, ते रिकव्हर केल्यानंतर आता त्यांचं आयडेंटिफिकेशन सगळं केलं जाईल आणि नंतर या सगळ्यामध्ये काय होतंय ते बघायला महत्वाचं आहे. खर तर ब्रेक फेल हे जरी याचं प्रायमरी रिझन असलं तरी सुद्धा आणखी कोणकोणत्या गोष्टी या सगळ्यातून पुढे येत आहेत ते सुद्धा इथले जे इन्व्हेस्टिगेशन असेल ते इन्व्हेस्टिगेशन मध्ये कळेल. आता तरी लोक काढायचं काम सगळं सुरू आहे आणि फायर ब्रिगेडच्या गाड्या त्यांच्या वेगवेगळ्या ठिकाणची ही सगळी मंडळी पोहोचली आहेत. मी आता इथे तुम्हाला परत एकदा ते दाखवतो आणि दुर्दैव हे सगळं की अशा पद्धतीने सगळं बघावं लागतंय, पण इतका भीषण अपघात आहे आणि नवले ब्रिजवर वारंवार ह्या ज्या सगळ्या घडणाऱ्या घटना आहेत याचं फायनली झालं का, याचं सगळं काय सर काय होणार आहे हे बघणं महत्वाचं. ठीक आहे. फायर ब्रिगेडचे अधिकारी सर, एक्झॅक्टली कसं झालंय, काय काय माहिती बाहेर समजते? एक मिनिट, एक मिनिट.
समजतं की वरून येणारा ट्रक जो आहे, ट्रक अनकंट्रोल झाल्यामुळे तो येऊन त्यांनी बँक केलेला आहे आणि त्या दोघांच्या मध्ये एक गाडी अडकलेली आहे.
हा
त्या गाडीमध्ये आता सध्या 5 कॅज्युअलिटीज आपल्याला मिळालेल्या आहेत. 2 कॅज्युअलिटीज अपेक्षित आहेत ते ट्रकमध्ये दिसत आहेत.
हा
आपल्या एकाच वेळेस सगळीकडे पुणे अग्निशमन दल आणि PMRD अग्निशमन दलाचे rescue vehicles, fire fighting vehicles सगळ्याच कॉलवरती आहेत. लोकांना प्रत्येकाला खूप मदत करायची आहे, त्यामुळे खूप अडचण होते. एक 10-15 मिनिटामध्ये मला असं वाटतं की बरेचसे आपल्याला कॅज्युअलिटीज
बॉडी आयडेंटिफिकेशन क्लिअर झालं की नाही अजून?
बॉडी काय झाले. आमचं सगळ्यात महत्वाचं काम आहे की त्या बॉडी ऍक्सेप्ट करणं. आणखी सध्या कदाचित जर कोण त्याच्यामध्ये अवेलेबल असेल तर तो मिळाला तर ते बघा एवढं.
पण व्हेकल कोलाइड झाल्या, एकमेकांना धडकल्यानंतर आग लागल्यामुळे ही परिस्थिती उद्भवली.
त्यामुळे कोलाइड झाल्यामुळे ते बर्न इंजुरीज आहेत. तर ते बर्न ऍक्सिडेंटमुळे फॅटल आहे का आगी लागल्यामुळे फॅटल आहे हे आता नाही ना मला सांगता येणार.
ओके, बरं, नाते आयडेंटिफिकेशन नाही, पण अशी काही लोक आली आहेत का की ज्यांचं म्हणणं आहे की आमचे नातेवाईक किती होते किंवा काय वगैरे?
ते आता ती माहिती पोलिसांकडून मिळू शकेल. आमच्या
किती टीम तुम्ही डिप्लॉय केली?
60 आहे, PMRDA अग्निशमन दल आहे, PMCचं अग्निशमन दल आहे, PMCच्या रेस्क्यू व्हेकल्स आहेत, PMRDचे rescue vehicles, everybody is on the job. थोडा थोडा वेळ द्या, कारण
साधारण ठीक आहे, एक शेवटचा प्रश्न, साधारण काय अडचण तुम्हाला फेस करावं लागतात? कारण असं दिसतं की बंद झाल्यामुळे तुम्हाला क्रेन्स लावून आता कट करून काढावं लागतं.
त्या पद्धतीचा इम्पॅक्ट घेतल्या गेल्यामुळे आतमध्ये कॅज्युअलिटीज काढणं हे खूपच टीडियस जॉब आहे, ते काम चालू आहे.
Okay, thank you sir. आता वेगवेगळ्या ठिकाणी कुठे टॉवेल लावलाय तर कुणी आणखी इथून सुद्धा बॉडी काढण्यात आहेत. आता स्ट्रेचर आलंय, जे कारमधून हे काढतील. सगळ्यावरती लक्ष आहे आपलं. हळूहळू घटनाक्रम काय घडतो काय नाही काय नाही हळूहळू ते पण या सगळ्यामध्ये आपण बघू. आणि जितक्या असं दिसतंय आता तरी की कॅज्युअलिटीज ह्या आणखी वाढू शकतात, कारण 8 जण मी जसं सांगितलं की 8-7 बॉडी ते रिकव्हर झाले त्यांना दिसतात, 5 आणि या 2 आणखी पुढच्या व्हेकल मधली एक व्यक्ती जी आता 3 व्यक्ती टोटल ज्या सिरियस होत्या त्यातली पण एक व्यक्ती आता गेल्याची प्राथमिक माहिती मिळते. त्यामुळे 7 ते 8 कॅज्युअलिटी हा आत्ताचा तरी आत्ता लाईव्ह सुरू असताना फायनल आकडा आहे. दुर्दैव हे की त्यांच्या नशिबात अंत्यसंस्कार पण नाहीये. म्हणजे याच्या इतकी वाईट घटना मी याच्या आधी कधी आयुष्यात माझ्या कव्हर केलेली नाहीये. जागेवरतीच बॉडी बंद झाल्या. म्हणजे जसं मगाशी म्हटलं की असं असतं की ऍक्सिडेंट झाल्यानंतर तुम्ही ते बऱ्याचदा पार्ट्स घेतले जातात, त्यानंतर ते एकत्र केले जातात आणि मग होतं. पण यंदा तसं नाही झालं. यंदा आग लागल्यामुळे त्या बॉडी अगदी जागेवरती म्हणजे बंद झाल्यात आणि त्या मी म्हटलं की जसं सांगाडे आता फक्त राहिले, स्किन आणि या सगळ्या गोष्टीमध्ये जळून गेल्या. जे व्हिज्युअल्स आहेत सगळे तुम्हाला दाखवू शकत नाही. अपडेट घेतोय मी, आणखी काय घरच्या तुमच्यावर पोहोचवतो. Mumbai Tak पाहत राहा. कॅमेरापासून गोपाळ सोबत मी Omkar Wable, आता नवले ब्रिज.